विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीसाठी श्रमसंस्कार शिबिर महत्त्वाची—तहसीलदार राजेश चव्हाण. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिराला प्रारंभ. ग्रामपंचायतीच्या वॉटर फिल्टरचा शुभारंभही या कार्यक्रमात संपन्न. चंदगड तालुक्यातील शिवणगे इथं यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. यावेळी बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना श्रमसंस्कार शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन केलं आणि सांगितलं की मन, मनगट आणि बुद्धीचा विकास श्रमसंस्कार शिबिरातून होतो आणि यातूनच विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीची पायाभरणी होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था उपाध्यक्ष संजय पाटील होते. प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी प्राध्यापक यू एस पाटील यांनी केलं. प्रमुख मार्गदर्शक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की सध्याच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करून पुढे वाटचाल केल्यास यश निश्चित मिळतं. कार्यक्रमात तहसीलदार चव्हाण आणि पोलीस निरीक्षक पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या वॉटर फिल्टरचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला संस्था मार्गदर्शक गोपाळराव पाटील, सरपंच संतोष शिवणगेकर, उपसरपंच सुमन सांबरेकर, मल्लिकार्जुन मुगेरी, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे, गोविंद पाटील, देवदास भालबर, राजकुमार पाटील, संदीप नांदवडेकर, संगम पाटील आणि वसंत पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक जे जी गावडे आणि प्राध्यापक पी ए बोभाटे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक शाहू गावडे यांनी मानले.